परिवहन मंत्री Pratap Sairnaik आपल्या सोबत आहे. राजमाता जिजाऊ उद्यानाचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे, तुम्ही सुद्धा उपस्थित होता. किती चांगली संकल्पना आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की काहींना बांबू सुद्धा लावावे लाव लावावे लागतात जर गरज पडली तर.
काय शिंदेसाहेब बांबू लावण्यामध्ये पटाईत आहेत, कारण गेल्या अनेक वर्षापासून बांबूची लागवड जी ठाणे जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात केलेली आहे ती त्यांनी केली, पाशा पटेल यांच्या माध्यमातून केली, आता विवेक पंडित यांच्या माध्यमातून श्रमजीवी संघटनेतर्फे ते करतायत.
राजमाता जिजाऊ उद्यानाच्या लोकार्पणासाठी आज या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि आपण सर्व हिरानंदानी मेडोज तसं आजूबाजूच्या परिसरातून आलेले नागरिक आहोत.
आणि तुम्हाला कल्पना आहे की त्यांच्या म्हणजे गेल्या तीन एक वर्षापासून बांबूवर त्यांचं विशेष प्रेम आहे, त्यामुळे जिथं जागा दिसेल तिथे बांबू लावण्याची प्रक्रिया करायला ते संबंधित सगळ्या आयुक्तांना वगैरे सांगत असतात.
तुम्हा सर्वांचे ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं मनःपूर्वक आभार आणि दीपावलीच्या तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा. आपण या दीपावलीचा आनंद जरूर घ्या आणि सर्वांच्या मनामध्ये आनंदाचे दिवे पेटते ठेवून आपण
मुख्यमंत्री असताना त्यांनी फार मोठ्या प्रमाणात पूर्ण राज्यामध्ये बांबूची लागवड केलेली आहे आणि बांबू हा त्यांचा फार आवडता विषय आहे.
नक्कीच तुम्ही आज एकशे एक गायींचं जे दान आहे ते शेतकऱ्यांना करताय आणि डिसेंबरपर्यंत या गायी पूरग्रस्त भागामध्ये पोहोचवल्या जाणार आहेत.
एकमेकांना आनंद देत आपला हा दिवाळीचा सण वर्धिष्णू करूया. पुन्हा एकदा सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद.
किती मोठी ही सगळी संकल्पना आहे, काय म्हणाल?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, एकशे एक गाई देण्याचा संकल्प असा आहे. दरवर्षी आम्ही शिंदे साहेबांना भेटतो, सरनाईक परिवारातर्फे त्यांना मिठाई देतो, त्यांना वेगवेगळे काहीतरी गिफ्ट देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असतो. परंतु ह्यावर्षी पूरपरिस्थिती जी आहे आणि मी पालकमंत्री म्हणून ज्या धाराशिव जिल्ह्याचं नेतृत्व करतो त्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब आहे, भूम आहे, परांडा आहे, ह्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. सर्वसामान्य शेतकऱ्यांचं शेत वाहून गेलं होतं, जमीन खरडून गेल्या होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचं जे गोधन होतं ते गोधन फार मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालं होतं. त्यामुळे मी हा विचार केला की दिवाळी त्या त्या सगळ्या पूरग्रस्तांबरोबर मी साजरी केली, परंतु दिवाळी साजरी करत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं आमचं गोधन वाहून गेलेलं आहे. शासनाच्या माध्यमातून पर पशुला तीस हजाराची रक्कम देण्यात आली आहे, पण ती अपूर्ण आहे असं त्यांचं मत आहे. त्यामुळे एकशे एक गायीचा संकल्प ह्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना देण्याचा आम्ही आज केला आणि तसंच शिंदे साहेबांना जाहीर करायला लावलं. गायी विकत घेण्याच्या संदर्भात सूचना माझ्या संबंधित सर्वांना केलेल्या आहेत आणि साधारणतः एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये सर्व गायी दूध दुभत्या गायी, कारण शेतकऱ्यांना जर पाच ते सहा लिटर दूध जर मिळालं त्या गायींच्या माध्यमातून त्यांच्या उदरनिर्वाहाचं एक साधन तयार होईल. त्यामुळे एकशे गायी देण्याचा संकल्प केलेला आहे आणि धाराशिव जिल्ह्यातील पूर्ण पूरग्रस्त शेतकऱ्यांना ह्या लवकरात लवकर म्हणजे डिसेंबर पूर्वी देण्याचा आमचा मानस आहे.
हॅलो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सत्यजित गोखले आणि त्यांची संपूर्ण टीम आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, दिवाळीनिमित्त मनोमिलन होत आहे, ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, निवडणूक आयोगाच्या विरोधात एक तारखेला एक नोव्हेंबरला मोर्चा काढताय.
आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब, नरेश म्हस्के साहेब, रवींद्र फाटक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा संपन्न होत आहे.
बघा, जसं त्यांनी फेक नॅरेटिव्ह लोकसभा निवडणुकीच्या आधी केलं होतं संविधानावर, तसंच फेक नेरेटिव्ह आता इलेक्शन कमिशनच्या बाबतीत करतायत असं आम्हाला तरी वाटतं. आणि त्यामुळे ठीक आहे, ठाकरे परिवार एकत्र येणं फार ग काळाची गरज होती, कारण शेवटी आम्ही पण मराठी आहोत. मराठी कुटुंब जेव्हा विभक्त होतात आणि परत एक होतात त्याचा आनंद मराठी माणसाला नाही तर दुसऱ्या कोणाला होऊ शकत नाही. प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला आनंदच झालेला आहे की ठाकरे कुटुंब एकत्र आलं. पण विषय हा मतांचा असतो, विषय हा पक्षाचा असतो. पक्षाची जी ध्येय आणि धोरणं आहेत त्यानुसार चालायचं असतं. त्यामुळे त्याने किती एकत्र आले तरी शेवटी आमच्या पक्षाचा हा विजय निश्चित आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV nine Marathi, एकमेव.